नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना प्रथम मानाचा जय शिवराय. आपण आतापर्यंत मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये जे समावेश केलेला आहे त्या किल्ल्याविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण त्या प्रत्येक किल्ल्यामधील जो बारा किल्ल्यापैकी जो किल्ला आहे शिवनेरी किल्ला, या किल्ल्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया शिवनेरी किल्ल्याविषयी अधिक माहितीची. आज आपण शिवनेरी किल्ल्याविषयी जी माहिती घेणार जाणून घेणार आहोत त्यामध्ये आपण बघणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्म ठिकाण आहे ते शिवनेरी किल्ला आहे. हा किल्ला सतराव्या शतकातील किल्ला आहे आणि हा जुन्नर या शहराजवळील आहे आणि जुन्नर शहराजवळील पुण्यापासून जवळपास एकशे पाच किलोमीटर अंतर या किल्ल्याचं आहे. या किल्ल्याच्या बाबतीत आपण जर बघितलं तर हा किल्ला चारही बाजूंनी या किल्ल्याला जो काय आहे तर कठीण असा चढाव आहे आणि त्यामुळं ह्या किल्ल्यावर सहजासहजी चढणं शक्यच नव्हतं. जुन्या काळात जे शत्रू होते त्या शत्रूंना या किल्ल्यावरती सहजासहजी चढणं अजिबात शक्य नव्हतं, कारण हा किल्ला खूप कठीण चढाव असलेला किल्ला होता. त्यानंतर या किल्ल्यावरती आपण जर समोर गेलात तर समोर गेल्याच्या नंतर आपल्याला या किल्ल्यावरती जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वपूर्ण असलेलं म्हणजे या किल्ल्यावरती शिवाई देवीचं असलेले जे मंदिर आहे ते मंदिर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे शिवाई देवीच्या नावावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी असं पडलं होतं. आणि याचबरोबर आपण जर पुढे बघितलं किल्ल्याच्या नंतर पुढे बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की या किल्ल्यामध्ये बाल शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब या दोघांच्या प्रतिमा देखील या किल्ल्यावरती आहेत. त्याचनंतर आपण जर ड्रोनद्वारे या किल्ल्याचं चित्र बघितलं तर आपल्या अशा लक्षात येईल की हा किल्ल्याचा आकार हा महादेवाच्या पिंडीसारखा असलेला आहे विद्यार्थ्यांनो मित्रांनो. आणि त्यानंतर या किल्ल्याच्या बाजूला जर आपण दुसऱ्या साईडला बघितलं तर एक बादामी तलाव म्हणून नावाचा तलाव आहे आणि या तलावामध्ये बाराही महिने पाणी असतं. त्याचबरोबर या किल्ल्याला आणखीन जर या किल्ल्याचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे काय तर या या किल्ल्याला सात दरवाजे आहेत. या सात दरवाजाच्या नंतर म्हणजे या सात दरवाजातून प्रवेश करूनच आपण किल्ल्याच्या आतमध्ये जाऊ शकतो. आणि नंतर आपल्याला हे म्हणजे प्रत्येक दरवाजावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक दरवाजाला नाव आहेत. तर आपण बघूयात त्या सात दरवाजे आहेत. त्या सात दरवाजातील पहिला दरवाजा कोणता, तर पहिला दरवाजा हा महादरवाजा आहे. जिथं आपण एंट्री करणार आहोत तो हा महादरवाजा आणि तिथून आपली एंट्री झाल्याच्या नंतर आपण थोडं पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला दुसरा दरवाजा लागतो. तो दुसरा दरवाजा म्हणजे पीर दरवाजा. आणि त्यानंतर हा पीर दरवाजा झाल्याच्या नंतर आणखीन थोड्या अंतरावर आपण जर गेलो तर आपल्याला तिसऱ्या नंबरचा दरवाजा लागतो. हा तिसरा दरवाजा नंबरचा दरवाजा म्हणजेच परवानगी दरवाजा. बहुतेक असा अंदाज आहे की ह्या तिसऱ्या नंबरच्या दरवाजावरती की जर जायचं असेल आतमध्ये एंट्री करायची असेल तर त्यावेळेस नक्की परवानगी घ्यावी लागत असेल. आणि चौथा नंबरचा जो दरवाजा आहे तो आहे हत्ती दरवाजा. हत्तीच्या जवळपास हत्तीसारखा उंच असा असा दरवाजा असल्यासारखा आहे बहुतेक, म्हणून त्यामुळे याला हत्ती दरवाजा असं नाव पडलेलं असावं. त्यानंतर आहे पाचवा दरवाजा. पाचवा दरवाजा तो आहे शिपाई दरवाजा. या दरवाजावरती बहुतेक शिपाई स्थित असावेत आणि शिपाई स्थित असल्यामुळं हा याला शिपाई दरवाजा असं नाव पडलेलं आहे. त्यानंतर आपण जर पुढे बघितलं तर हा पुढचा दरवाजा आहे जो आहे तो फाटक दरवाजा आहे. ह्या फाटक दरवाजावरती अं, शेवटचा दरवाजा जो आहे तो कुलाबकर दरवाजा म्हणून दरवाजा आहे. अशा प्रकारचे हे सात दरवाजे आपण पार केल्याच्या नंतर आपण त्या शिवनेरी किल्ल्यावरती एंट्री करू शकतो. इथं बघितलं तर हा शिवनेरी किल्ला हा पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून ओळखला जातो, कारण इथं आपल्या राष्ट्र राष्ट्राचं जे महत्वाचं जे घटक असलेले छत्रपती शिवाजी महाराज आहेत यांची जन्मभूमी इथे आहे. आणि आपण ती जर जन्मभूमी बघितल्यानंतर आपण जर बघितलं तर आजही त्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज ज्या लहानपणी ज्या पाळण्यामध्ये झोपले होते किंवा जिथं त्यांचा जन्म झाला होता ते ठिकाण आणि ज्या पाळण्यामध्ये ते झोपले होते ते पाळणा आजही तिथे स्थित आहे. आजही आपण जर तिथे गेलो तर आपल्याला तो पाळणा पाहायला मिळतो. त्यामुळं हा पृथ्वीवरचा स्वर्गच मानला जातो. आणि यानंतर ह्या किल्ल्यामध्ये काय केलं बघा, भारत सरकारनं हा जो किल्ला आहे हा किल्ला सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी याला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून देखील घोषित केलेला आहे. त्यामुळं जर आपण या किल्ल्याच्या बाबतीत बघितलं तर आपल्याला काय करायला पाहिजे की आवर्जून जर आपल्याला पृथ्वीवरचा स्वर्ग पाहायचा असेल तर आपल्याला शिवनेरी किल्ला नक्की जायला पाहिजे आणि शिवनेरी किल्ला आपण पाहायलाच पाहिजे, कारण आपल्या राजांच्या किल्ल्यांचं संवर्धन करणं, ते वाढवणं आणि त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे भर घालणं आणि नव्या पिढीला तो संदेश देणं हे खूप महत्त्वपूर्ण आहे. खूप छान अशा प्रकारचा हा किल्ला आहे, अवश्य पाहावा असा हा किल्ला आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून एवढंच सांगेल की आपल्याला जर ही व्हिडिओ बद्दलची जी माहिती आहे ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय शिवराय जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.